असं आहे ना की महाराष्ट्राला जी काही अपेक्षा आहे ते आपण जे निवडून पाठवलेले जे खासदार आहेत ते हुशार आहेत कर्तव्यध्यक्ष ते त्याच्यामध्ये लक्ष घालतील ना आता आम्ही कुठे आम्ही आता इथे आमचं अधिवेशन सुरू होईल राज्याचं त्याच्यामध्ये बाकी प्रश्न तर खूप आहे कांद्याचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे कुंभमेळाचा प्रश्न आहे वेगवेगळ्या उद्योगधंद्याचा बेकारीचा वाटेल तेवढे प्रश्न आहेत आता त्यांच्याकडून हां ते जातकांना जे जा आहे तोही मुद्दा आहे तो पण लोक उठवतीलच ना आता प्रश्न विधानसभा निवडणुकीपूर्वीचं अधिवेशन आहे त्यामध्ये सत्ताधाऱ्यांच्या झुळीत भरभरून निधीचं दान हे दिलं जाईल कुठे मिळालं आहे अजून दमडा सुद्धा कोणाला दिला नाही तरी भरभरून दान भरभरून दान असलं दान आणि जे काय आता ते काय दान असतं काय ते कोणाचे रस्ते करायचे कोणाची शाळा करायचे आता दोन तीन महिने झालेले आहेत दोन महिने त्या त्या इलेक्शनचे निवडणुकीचे आणि हे शिक्षक निवडणूक तीन चार महिने झालेले आहेत सगळं ऑर्डर काम सगळं बंद आहे महारा म्हणजे विशेषतः दोन महिन्याचं काम बंद आहे दोन अडीच महिन्याचं अख्ख्या महाराष्ट्रात आणि आमचं जे आहे जिथे जिथे शिक्षक आणि पदवीधारक निवडणूक आहे तिथे तर तीन साडेतीन महिने काम बंद आहे तर आता तीच काम कशी मार्गी लावायचे त्यासाठी आम्ही सगळंच प्रयत्न करणार विधानसभा निवडणुकीपूर्वी कुठेतरी खुश करण्याचा प्रयत्न केला जाईल का सत्ताधारी काय आहे विधानसभा निवडणुकीपूर्वीच अधिवेशन आहे सत्ताधारी आमदारांना खुश करण्याचा प्रयत्न केला नाही नाही आम्ही सत्ताधारी आमदारांना काय खुश करण्याचा प्रयत्न जनतेला काय पाहिजे आहे सर्व घटकांना काय पाहिजे आहे ते कसे खुश होतील हा मुद्दा आहे आमदारांना काय खुश करायचं आहे मंत्रिमंडळ त्यांना खुश तर आमदार खुश होतात धनगर आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे धनगर आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आलेला आहे मात्र धनगर आरक्षणावर आतापर्यंत बोलणारे जी नेते होते भाजपच्या एकूणच संबंधातले ते या संदर्भात आता बोलताना दिसत नाही असं मला काही माहीत नाही तो विषय माझ्याकडे नाही कोण बोलत नाही कोण बोलत होत मला काय माहिती आहे पण ओबीसीचं आरक्षण आज ते त्या ओबीसीमध्ये आहे ते ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि ते आम्ही लढतो आहोत पण बाकीचे काही लोक मागण्या आणखी सुद्धा आहेत त्याची लढाई ती चालू हो राहील देखील ओबीसी हे बघा मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी कोणी केली त्यांना म्हणा तुला तुझा अभ्यास कमी आहे तुला माहिती आहे का पंचवीस वर्षापूर्वीच मुस्लिम समाजातील या घटकांना जे बागवान आहेत म्हणजे माळी जमणीहार आहेत म्हणजे कासार जे खाटीक आहेत म्हणजे कुरेशे अशा ओबीसी घटकांना आरक्षण दिलेलं आहे आणि त्यावेळेला स्वत जे सिनेस्टार दिलीप कुमार यांनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला होता ते माझ्याकडे आले ते त्यावेळेला विलासराव देशमुख जे मुख्यमंत्री होते त्यांच्याकडे सुद्धा गेले पवारसाहेबांकडे गेले आणि त्याच वेळेला जे इथला व्यवसाय आणि तिकडचा व्यवसाय तर ते जे साम्य आहे त्या लो त्या लोकांना म्हणाल्या आरक्षण दिलं आहे त्यांना उगीच माहीत काही नसतं हो काय बोलायचं म्हणून बोलायचं कधी मुसलमानांना खुश करण्यासाठी तर कधी धनगर समाजांना खुश करण्यासाठी कधी वंजारी समाजांना खुश करण्यासाठी त्यांना म्हण तू त्यांची काळजी करून तुला का एक अभ्यास करावा हो आणि त्यासाठी जे आहे तुम्हाला कल्पना नाही शब्बीर अन्सारी नावाचे जालन्यातलेच एक मुसलमान समाजाचे पुढारी त्यावेळेला जो वाद निर्माण झाला की आमच्या मुसलमानांमध्ये जाती नाहीत अमुक नाहीत अमुक नाही त्यावेळेला त्या शब्बीर मुस अन्सारी यांना मुसलमान समाजातून सुद्धा विरोध झाला पण त्या विचारांनी तास सोडले नाही जिल्हा जिल्ह्यात गेले गावागावात गेले आणि त्याच्यामध्ये यश मिळवलेलं आहे आतासुद्धा ते आमच्या स्टेजवर नेहमी असतात पण मुस्लिम आणि ब्राह्मणांच्या नवीन नोंदी ज्या सापडत आहेत त्यांना पण द्यावा कुठल्या नवीन नवीन नोंदी काय नवीन सापडत आहेत जे ओबीसीच्या समकक्ष आहेत तो कुठल्याही धर्मार्थ आरक्षण मिळत आहे विधानसभेला भाजप पण त्याला आम्ही विरोध कधीच केला ना आम्ही आहे त्यांना आरक्षण विधानसभेला भाजप एकशे पंचावन्न जागा लढण्याच्या तयारीत आहेत कुठेतरी आता जास्त जागा वाटत काय मला काय तुम्ही सांगता म्हणून मला तर काय मी वाचलं नाही ते किती लढतायत नाही काय लढतात आता एवढ्या आतल्या गोटाची माहिती तुमच्याकडे असतात माझ्याकडे नाही विस्ताराच्या चर्चा होती काही चर्चा, चर्चा होती परंतु तो मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे त्याच्यात ते निर्णय घेतील तुम्हाला काही खातं अपडेट करून मिळण्याची अपेक्षा काही काही कुठलंही खातं अपडेट करण्याची स्वतः अपेक्षा नाही कसलीच अपेक्षा नाही माझं काम जे आहे आहे त्या मतदारसंघाच्या लोकांचे प्रश्न सोडवायचे त्याच्यासाठी आपण बघितलं आताच कितीतरी मिटिंग झाल्या आणि दुसरं म्हणजे की जे आहे जो बाकीचा जो आमचा जो आयडियालॉजी आमची जे आहे शाहू आंबेडकरांची छत्रपतींची त्यानुसार सगळ्यांना समान न्याय देण्याचा प्रश्न कसा काय सुटेल त्यात काम करायचं बाकी आता कसले अपडेट करताना खात्या कसलं काय करणार आ, चा, चा चा लाशी शक्यता होते मुख्य मी सांगितलं आता मुख्यमंत्र्यांनी ठरवायचं आहे आणि मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांना घेऊन बसतील आणि करायचं असेल तर ते करतील म्हणून आरक्षण रद्द झालं भाजपने इम्पेरिकल डाटा दिला नाही म्हणजे त्यावेळेला तो जो इम्पेरिकल डाटा जो काही गोळा केला गेला त्यावेळेला जेटली साहेबांनी सांगितलं की ओबीसी समाजाला मदत करण्याची आवश्यकता आणि हे आरक्षण केवळ राजकारणासाठी नाही मागत नव्हतं आम्ही जी लढाई अगोदर एक्क्याण्णवपासून समता परिषदेची मागणी आहे दोन हजार झाला सुप्रीम कोर्ट आणि त्याच्यानंतर समीर भुजबळ खासदार आणि खासदार त्यावेळेचे आमचे गोपीनाथराव मुंडे यास त्यांनी प्रयत्न करून तो ठराव आणला शंभर लोक उभे राहिले संसदेमध्ये आणि ती जी काय माहिती गोळा झाली ती, ती दोन हजार सोळा साली त्या मोदी साहेबांच्या मोदी सरकारच्या हातात गेली पण पुढे त्याच्या स्कृतीने जी काय सुरू राहिली त्याच्यातून त्यांनी एवढंच सांगितलं की अडचणी खूप आहेत त्यांना मदत करायला पाहिजे परंतु ती जी काय पुढे काही अजून ती जाहीर झालेली नाही आमचं म्हणणं असं आहे की आता परत पुन्हा एकदा कायदेशीर येते आणि ती जी झाली होती ते काम जे झालं होतं ते ग्रामीण भागातलं काम ग्राम विकास खात्यातर्फे शहर विभागातलं काम नगर विकास खात्यातर्फे अशा रीतीने ती माहिती गोळा झाली आता आमचं म्हणणं काय पहिल्यापासूनचं ते सेन्सस कमिशनकडून ती माहिती गोळा केली गेली पाहिजे ज्यावेळेला दशवर्षक दशवार्षिक जातगणना होते त्यावेळेला त्याच्यात फरक असा आहे की सेन्सस कमिशनतर्फे ज्या वेळेला माहिती गोळा होते त्यावेळेला चुकीची माहिती जर कोणी जर दिली आणि ते सिद्ध झालं तर त्याला सजा आहे कायदेशीर त्याला बाणबंदिस्ती आहे की बरोबर काय ते खरं सांगा तर आमचं म्हणणं आज तेच आहे ही जी काय तुम्ही आता दशवर्ष अजून रखडलेली आहे त्याच्यामध्ये जातगणना करा ही आमची मागणी आहे आणि काल तर परवा त्या दिवशी देवेंद्र फडणवीस अगोदर बावनकुळे यांनी सुद्धा बी जे पीचं जाहीर केलं की आम्हाला जातगणना करा देवेंद्र फडणवीस यांनी मिटिंगमध्ये जातगणना करा काँग्रेससुद्धा म्हणजे जातगणना करा आमच्या तर मॅनिफेस्टोमध्ये होतं अजित पवार राष्ट्रवादीच्या जातगणना करा तर सगळ्यांचं मतल जे आहे तर मान्यता आहे आता बघू काय होतं शिक्षक मतदारसंघामध्ये नथ पैठणी पुन्हा आलेली आहे वाटप केलं जात शिक्षकांना मोठ्या प्रमाणात आरोप होत आहे मी वर्तमानपत्रातून ते वाचलं मागच्या वेळेला पैठणी म्हणजे दोनशे रुपये चारशे रुपयाच्या पैठणी कुठून तरी आणल्या होत्या काय म्हणजे एक तर ते घेणं चुकीचं आहे आणि घेतल्यानंतर ते सगळ्यांना दाखवत होते की काय हालत होते ते एक दिवस सुद्धा कोणी ते वापरू शकले नाही फसवेगिरी आहे त्या फसवेगिरीला कोणीही बळी पडता नये आणि विशेषतः शिक्षकवर्ग असेल त्याच्याकडून या अशा बातम्या येताच कामा नये की कोणीतरी जे आहे काहीतरी वाटतो आहे कोणीतरी ते घेतो आहे आणि त्याच्यावर मतदान करतो शिक्षकांकडून तरीसुद्धा जे आहे या अपेक्षा सामान्य लोक आमच्यासारखे पण करत नाही कारण त्यांना आपण गुरुवर्ग म्हणतो आहे त्यांनी जे काही करायचे मतदान ते सत विवेक बुद्धीला ठेवून योग्य उमेदवार असं आहे ना आमच्या पक्षाच्या जे अध्यक्ष आहेत ते जोपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही तोपर्यंत त्यांनी माघार घेतलेली नाही आणि ते कामाला लागलेले आहेत अजित दादा नाराज आहेत अशी एक चर्चा जी जीएसटीच्या बैठकीत पण नव्हते अजित पवार अजितदादा जीएसटीच्या बैठकीला नाही आहेत ते नाराज असल्याची सध्या चर्चा आहे मला काय माहित मला काय तसं काय दिसलेलं नाही सर्व मीटिंग महेंद्र भावसार एकटे पडलेले आहेत त्यांना नाही नाही आम्ही सगळे सगळे बरोबर आहे तुम्ही काय काळजी करू नका चला पुढे पंकजा मुंडे आणि आपण धनगर आरक्षणाचा मुद्दा हाती घेणार मग ते तुमचा तुम्ही असं सांगता कोणी सांगितलं करू ना आम्हाला काय असा आहे की प्रश्न विचारताना जे आहे ना काहीतरी त्याला रिलेव्हन्स असेल तर विचारा तुम्हाला मी इथे येतो बोलतो तुम्ही काही मला विचारत राहिला कोणी हा प्रश्न उप विचारला का तुम्हाला तुम्हाला कोणी विचारलं का हे काय आहे पंकजाताई आम्ही सगळे आज आमचं ओबीसीचं आहे तेच चाललेलं आहे ते वाचवण्यासाठी मग ते लक्षवंतराव हा के असतील धनंजय मुंडे पंकजादा मुंडे असतील आम्ही सगळे जे आहेत एकत्रित आहोत बाकी प्रत्येक त्या घटकाचे सुद्धा काही वेगवेगळ्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांच्या पद्धतीने ते लढत राहणार आम्हीसुद्धा त्यांच्या मागे उभे राहणार कोर्ट कचेऱ्यातून ते कशा कचे पुढे जातील